सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल येथे मराठी वाङ्मय इतिहासाचे पुनर्लेखन या विषयावर आयोजित राष्ट्रीय चर्चासत्रास प्रारंभ. इतिहासाचे पुनर्लेखन हे काळाची गरज आहे आणि ते पुनर्लेखन हे सत्याला प्रमाण मानून होणे गरजेचे आहे, असे मत प्राध्यापक डॉक्टर आ ह साळुंखे यांनी मांडले. ते कुंडल तालुका पलूस येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघ व क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड महाविद्यालय आयोजित आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अरुण लाड उपस्थित होते. जिल्हा बँकेचे माजी संचालक किरण लाड प्रमुख उपस्थित होते. ज्येष्ठ विचारवंत आ ह साळुंके म्हणाले, क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापूंशी असलेले ऋणानुबंध मला नेहमी काम करण्याची प्रेरणा देतात. भारतीय संस्कृतीच्या इतिहासाचे जे लेखन झालं आहे ते पुनर्लेखन झालं पाहिजे. पुनर्लेखनमध्ये दोन प्रवाह असतात, त्यामध्ये अलंकारिकता असण्याची शक्यता आहे. इतिहासातील त्रुटी मग त्या अनावधानाने असोत की जाणीवपूर्वक त्या दूर व्हायच्या असतील तर त्याचे पुनर्लेखन होणे गरजेचे आहे. या पुनर्लेखनाने समाजाचा समतोल साधला जाऊ शकतो. इतिहास हा सर्वसमावेशक भाषेत असणे जितके आवश्यक आहे तितकेच पुनर्लेखनही असावे. आपली मराठी संस्कृती इतकी श्रेष्ठ आहे की अनेक संतांचे अभंग शीख समुदायाच्या धर्मग्रंथात समाविष्ट करण्यात आला आहे. त्यामुळे समग्र इतिहास मराठी साहित्याच्या माध्यमातून समोर यावा यासाठी असे पुनर्लेखन एक काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष स्थानावरून आमदार अरुण लाड म्हणाले, इतिहास अभ्यासल्याशिवाय भविष्यात पावले टाकता येत नाही. यासाठी वस्तुनिष्ठ इतिहास असणे गरजेचे आहे. जो इतिहास आहे त्यात सामान्यांना स्थान हे खूप थोडे दिले आहे. जे वाङ्मय मांडले तेही वस्तुनिष्ठरित्या पुढे आणले पाहिजे. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापूंना वस्तुनिष्ठता आवडायची आणि ते आयुष्यभर वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी झटले. वाङ्मयातून अभ्यासूपणे इतिहास पुढे यावा याचेच या चर्चासत्रात विवेचन व्हावे. यातून देशाला आणि नवीन पिढीला वस्तुनिष्ठ इतिहास मिळेल अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत प्राचार्य डॉक्टर आर एस डुबल यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर धनंजय होनमाने यांनी केले तर आभार डॉक्टर नवनाथ गुंड यांनी मानले.
यावेळी doctor Leela Joshi, doctor Ramesh Pol, doctor Bharat Jadhav, comrade Baburao Gurav, V Y Patil, doctor Ranjit Shinde, Gautamiputra Kamble, doctor D A Desai, doctor Raghunath Kengarkar, doctor Prakash Kumbhar, Sarjerao Pawar, comrade Sampatrao Pawar यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी, चर्चासत्रातील अभ्यासक उपस्थित होते.
आणि तुम्हाला काहीतरी ऐकायचं आहे, काहीतरी मांडायचं आहे, असे तज्ज्ञ आणि आज उद्या उपस्थित असलेले तज्ज्ञ बंधू भगिनी आणि आमचे विद्यार्थी बंधू भगिनी. हा विषय तसा नवीन नाही, नवीन विषय खूप जुना आहे, पण आपल्या पुढं नवीन आहे, आमच्या पुढं नवीन आहे आणि त्याचं स्वागत आम्ही संस्थेने केलेलं आहे. हा इतिहास इतिहास वाङ्मय इतिहास होत्या, एकूण आपल्या देशाचा इतिहास होता, चळवळीचा इतिहास होत्या, हा वस्तुस्थिती आपल्या पुढं कधी आला नाही. आम्ही जो इतिहास जे शिकलो, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, तो इतिहास असा होता की आपल्या देशात आले अनेक टोळ्या आल्या, टोळ्यांनी आपल्याला त्याचा देशाला लुटलं, मोंगल बादशाह आले त्यांनी लुटलं, आरे आले आरे आले, पुन्हा इंग्रज आले त्यांनी देश शेवटचं लुटलं. असं लुटून लुटून आपल्या हातात जो दिला आहे तो देश आपण पुढे न्यायचा आहे आणि वाङ्मय हे त्यातलं महत्त्वाचं आहे आणि इतिहास सुद्धा महत्त्वाचा आहे. जे इतिहास मी इतिहास घडवला, देश घडवला, त्यांचा इतिहास सुद्धा चांगल्या पद्धतीनं लोकांच्या पुढे येणं महत्त्वाचं आहे. आज आला का आला नाही म्हणावं लागेल, आला तो तुटपुंजा आला, म्हणजे सगळ्यांच्या समावेश आला नाही, आला तो कमी इतिहास आला आणि वस्तुस्थितीनिष्ठ इतिहास लोकांच्या पुढं, आमच्या पुढं, विद्यार्थ्यांच्या पुढं आला नाही. आणि तो आणण्यासाठी ही तुम्ही सगळे तज्ज्ञ मंडळी धडपडताय धडपडताय.
मराठीचा पुरस्कार करणारे अतिशय महान श्रेष्ठ असे होऊन गेलेले आहेत. त्यांना उत्तम संस्कृत येत होतं, त्यांच्या शिष्यांना येत होतं, पण त्यांनी मराठीचा आग्रह धरला. असा आग्रह आपल्या देशामध्ये पूर्वी वर्धमान महावीर आणि तथागत बुद्ध यांनी धरलेला होता. महावीरांनी लोकांची अर्धमागधी ही भाषा उपदेशासाठी स्वीकारली आणि बुद्धांनी पाली ही भाषा स्वीकारली. बुद्धांना तर काही शिष्य म्हणालेले होते की वेगवेगळ्या स्तरातून लोक येतात, तुमचे शिष्य बनतात, ते तुम.